नमस्कार मंडळी, हा माझा पहिला ब्लॉग आहे, तोही रंगपंचमीचा. आपल्या तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Trupti's Marathi vlog चॅनलमध्ये. खूप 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 मनापासून स्वागत. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. आपण बघतोय रस्त्याने होळीची तयारी चालू आहे. आज माझ्या क्लासमध्ये आहे रंगपंचमीचं सेलिब्रेशन. हे राम मंदिर, हे आहे समुद्रमंथन, हे काशी विश्वेश्वर, असं बरंच छान सगळं सनातनवालं डेकोरेशन केलं होतं. खूप डेकोरेशन आहे, पण मी थोडंसंच दाखवते तुम्हाला. अरे वा, या मुलं यायला सुरुवात झालेली आहे, हळूहळू येतात आहे मुलं. अरे वा, लाईटवालं काहीतरी घातलं आहे अलिनाने. वा वा वा, छान मस्त पिचकाऱ्या घेतलेल्या आहेत मुलांनी आणि छान तयार होऊन आलेली आहेत. आता थोडी थोडी मुलं जमायला लागलेली आहेत, येतात आहे. हां नाही, इकडे तर सुरुवातही झाली आहे. काय या पिचकाऱ्या किती सुंदर आहेत. आता ह्या हल्ली नवीन आलेल्या आहेत. पाठीमागे असं कॅन असतं मोठं, मग तुम्हाला सारखं ते भरण्याची गरज नाही. हे खूप छान निघाले. माझ्या वेळी असं नाही, एक छोटीशी पिचकारी असायची बंदूक टाईप आणि एकदम बारीक जायचं, समोरचा माणूस भिजायचाच नाही त्याने. पण एवढं होतं की पाण्याचं वेस्टेज जास्त व्हायचं नाही. आणि मीही इथे जास्त तुम्हाला वाटेल की पाण्याचं वेस्टेज पण नाही. मी इथे मुलांना अगोदरच सांगितलेलं की मी दोन बकेटच तुम्हाला पाणी देणार. त्या दोन बकेटमध्ये माझ्या सगळ्या मुलांनी मस्त होळी खेळ खेळली आहे आणि त्याचा खूप आनंद घेतला. कोरड्या कलरनेही पालकांनी होळी खेळली आहे. तसे पालक सगळे असे छान, ते पण छान नटून आलेले होळी खेळण्यासाठी. आजकाल आपल्याला बघायला मिळतं की लहान मुलं आहेत ती गॅजेटच्या आहारी खूप जातात, पण असे सण उत्सव असले की आम्ही सगळे एकत्र येऊन छान उत्सव साजरे करतो. आणि पालकही खूप सपोर्टिव्ह आहेत माझे. मुलांना असं नाही की एक तास आमचा वाया जाईल उगाच तो, पण असं न करता ते सणवार जेव्हा आम्ही सेलिब्रेशन करतो, सेलिब्रेट करतो तेव्हा ते घेऊन येतात. जसं की गरबा आहे, असे जे वेळोवेळी सण येतात त्याचं आम्ही उत्सव साजरा करतो. त्यामुळे मुलांनाही माहिती पडते आपल्या हिंदू संस्कृतीची. हे बघा राडा, एकदम राडा. ही परी, हिला हां तिला मस्ती करायला एवढी आवडते आणि रडणं वगैरे भानगड. ए बघ काय करणार ते बळवंत सर पण ना, मुलंही मजा करतायत आणि सरही मजा करतायत. आमचे हे सगळे आम्ही पाच सहा जणांची टीम आहे, पण तेही अगदी हल्ला आहे आज पूर्ण आनंद घेतात आहे रंगपंचमीचा पूर्णपणे. अजूनही येतात आहे मुलं, म्हणजे आमचं अर्धं खेळून झालं आहे. आम्ही तर मज्जा करतो आहे आणि माझी मुलंही मज्जा करतात आहे. तुम्ही खेळलात की नाही होळी, जरा कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही होळी कशी खेळता तेही सांगा. आणि माझा चॅनल माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर थोडं सपोर्ट करून लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरही करा चॅनल माझा.
चला आता टाईम फॉर सेल्फी. सेल्फीचा वेळ झालेली आहे. आता मोठ्या पिचकाऱ्या बाहेर निघालेल्या आहेत, पण त्या बिना पाण्याच्याच आहेत, कारण ते दोन बकेट पाणी संपलेलं आहे. त्यामुळे आता या मोठ्या मुलांना पाणी उरलेलं नाही. तर हे लोक, आई ग आई शप्पथ, केली का तुम्ही अशी मज्जा? आम्ही तर एकदम आम्ही लोळून, आता पाणी संपलं तर काय करणार मग, म्हणून आम्ही खाली खालच्या पाण्यात मस्त होळी होळीची मज्जा घेतोय. आणि मुलंही एकदम, ही स्टेप आमची दरवर्षी ठरलेली आहे आणि सगळे अक्षरशः लोळत असतात तिथे, असे पालते बुलते होत असतात आणि सगळ्यांना खूप आवडतं हे. माझ्याकडून आणि माझ्या मुलांकडून तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असेच राडा करा आणि असं चिखलात लोळा अक्षरशः. गावाला तर आम्ही असेच करायचो. पाणीची पाण्याचा दुष्काळ असायचा तर आम्ही चिखलाचे गोळे करून मस्त एकमेकांना आबाधुबी खेळायचो. अगं बया, काय हे केसांचा कलर. आणि आमच्यामुळे हाऊसकीपिंगवाल्यांना खूप काम वाढलेलं आहे. या मॅडम आल्यात शेवटी. ही आमची एक विद्यार्थी, ती एकदम लेट आली आहे बघा सर. आता ती राहिली आहे, सगळे रंग लाव सगळे रंगलेत आणि ती एकटी आणि तिची पालक. हे पण हे कलर खूप सुंदर वाटत आहेत, म्हणजे हायलाईट केल्यासारखे. पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही. सगळ्या मुलींचे केस असे मस्त रंगलेले आहेत आणि ते कोणी रंगवले तुम्हाला बघायचं असेल तर पुढे कदाचित तो व्हिडिओ येईल. मी आता तो कुठे एडिट केला आहे तुम्हाला नक्की आठवत नाही, पण खूप वाईट म्हणजे हाऊसकीपिंगवाल्यांनी खूप आम्हाला मदत केली, सो त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि मी तुम्हाला आत्ताच बोललेली, हे बघा हायलाईट फ्रीमध्ये करून मिळतं, free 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 highlight colours, गुलाबी पोपटी जो पाहिजे तो कलर <laughs> मिळतो न पैसे देता. निया टांगे टांगे डान्स बघितला तुम्ही तिचा? नसेल बघितलं तर परत रिव्ह्यू करून थोडंसं मागे आणि बघा. हे सगळी लाल माकडं, पिवळी माकडं, निळी माकडं, कसले कसले कोणी ओळखून येत नाही आहे. असेच मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्ही होळी कशी खेळात मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.